नमस्कार महा चोवीस तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बातमी ते नांदेडच्या तालुक्यातील तामसा कडू यांच्या उपस्थितीत बैलगाडा शर्यतीला तामसा येथे सुरुवात हव तालुक्यातील तामसा येथे हनुमान जन्म उत्सवानिमित्त प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या हदगाव तालुक्याच्या वतीने तामसा येथे भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आलं होतं यामध्ये तालुक्यातून अनेक बैलगाडा शर्यतीचे शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते तर पाहूया प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष कडू माध्यमांशी बोलताना काय म्हणाले महा चोवीस तास न्यूज साठी मारुती अनिल भवन हा कार्यक्रम ठेवलेला आहे मला माझा खूप आवडीचा विषय आहे आणि सरकारला मला आहे पटाच्या निमित्तानं जसे आम्ही बैल हाकलतो ना तसं सरकारही कर्जमाफी आणि दिव्यांगांच्या मानधनासाठी हाकलल्याशिवाय राहणार नाही ज्या पद्धतीनं आम्ही सरकार वागत आहे त्याच ताकदीनं आम्ही सुद्धा सरकार सोबत या माध्यमातून आंदोलनाच्या माध्यमातून वागू मी अनिल भाऊ कदमांना सुद्धा हा शंकरपट ठेवल्याबद्दल शुभेच्छा देतो पुढच्या वर्षी ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून या पटाचं आयोजन करतील अशी अपेक्षा करतो तीन दिवसात दा ले ले। मला असं का कायदे कडक आहे पण प्रशासकीय जी काही झरप पाहिजे ते सध्या नाही आहे आणि ते जरब बसवण सरकारची खर तर भूमिका महत्वाची आहे गृहमंत्री आमचे देवेंद्रजी आहे त्यांनी या सगळ्या होणाऱ्या महाराष्ट्रातल्या एकंदरीत वर्षभरातल्या घटनेचा अभ्यास करून यावर निवड कायदेशीर कारवाई नाही तर अशी जे प्रवृत्ती निर्माण होत अशा पद्धतीने जे काही लोक समोर येत असतात याच्यावर मला एक होणं महत्त्वाचं महत्वाचं कारण की लहान लहान मुलीवर होणारे अत्याचार दिवसांदिवस या महाराष्ट्राला शोभणारे नाही आणि आम्हाला फडणवीस साहेबांकडून अपेक्षा आहे का आपण जेवढं लक्ष राजकारणात घालत तेवढं या त्यांनी घालावं